गंगापूर तालुक्यातील रांजणगाव येथील शिवव्याख्याते कैलास पाटील आणि रऊफ अली आजम अली सय्यद या दोघांनी शहरातील विविध भागात गरजूंना कपड्याची वाटप केली आहे.
गंगापूर तालुक्यातील रांजणगाव येथील शिवव्याख्याते कैलास पाटील कुऱ्हाडे व रऊफ अली आजम अली सय्यद या दोघांनी Aurangabad येथील घाटी रुग्णालय, रेल्वे स्टेशन, सेंट्रल बसस्थानक, बाबा पेट्रोल पंप येथे असलेल्या गरजूंना उबदार गरम कपडे वाटप केले. यामुळे गरजूंच्या चेहऱ्यावर आनंद व डोळ्यात आनंदाश्रू दिसले. त्यांनी असे समाजोपयोगी कार्य केले, यामुळे त्यांचे सगळीकडेच कौतुक होत आहे.